नागपूरच्या सामाजिक व राजकीय जीवनावर ठसा उमटवणाऱ्या जनसंघाच्या आघाडीच्या नेत्या स्वर्गीय सुमतीताई सुकळीकर यांच्या जन्मशताब्दी वर्षाचा सांगता समारंभ सिव्हिल लाइन्स येथील वसंतराव देशपांडे सभागृहात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुमतीताईच्या संघर्षमय जीवनाचा गौरव करत गडकरी यांनी त्यांच्या जिद्दीला आदरांजली वाहिली. कठीण काळातही त्यांनी राष्ट्राच्या पुनर्निर्माणाचा विचार पुढे नेला, असे गडकरी म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुमतीताईच्या जनसंघासाठीच्या योगदानाचे कौतुक करत त्यांनी पक्षाचा दिवा घरोघरी नेला, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमात सुमतीताईसोबत विविध आंदोलनात सहभागी झालेल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. निष्ठा तुझे नाव ताई या विशेषकांचे प्रकाशन यावेळी झाले. गडकरी यांनी सुमतीताईच्या जिद्दीने पक्षाला आजच्या उंचीवर नेण्याचे श्रेय दिले. फडणवीस यांनी त्यांची तुलना कणखर नेत्या आणि मातृशक्तीशी केली. जनसंघाच्या कार्याचा पाया मजबूत करण्यासाठी त्यांनी दिलेले योगदान नवीन पिढीला प्रेरणादायी असल्याचे नेत्यांनी सांगितले.